महाशय फक्त 48,000 मतांनी जिंकून आले, पैसे वाटून. मुंबईला पेपरची लाईन टाकतात ना, तर दुधाची लाईन टाकतात ना, तसे पैशाची पाकिटं घरामध्ये पेपरच्या लाईनसारखे कसे टाकत होते. या माणसानं आपलं तोंड उघडू दे, फार एक्सपोज होतील. ज्या राज्याचा मुख्यमंत्री फेक आहे त्याने फेक निरेटिव्हची भाषा करू नये.
कोकणात बाळासाहेबांनी शिवसेना वाढवली आणि त्या कोकणातच शिवसेना संपली असं वक्तव्य जाहीरपणे Narayan Rane करतात.
हे महाशय फक्त 48,000 मतांनी जिंकून आले, पैसे वाटून. त्याचे व्हिडिओ क्लिप्स आहेत, हे कशा प्रकारे ह्यांचे लोक पैसे वाटत होते घराघरात. आपल्याकडे मुंबईला पेपरची लाईन टाकतात ना, तर दुधाची लाईन टाकतात ना, तसे पैशाची पाकिटं घरामध्ये पेपरच्या लाईनसारखे कसे टाकत होते. याचे व्हिडिओ समोर आल्यावरती या माणसानं आपलं तोंड उघडू दे, फार एक्सपोज होतील. आपल्याला मंत्रिमंडळात स्थान का मिळालं नाही याच्यावर त्यांनी चिंतन करावं. कोकणची जनता बरोबर आहे, यावेळेला आम्हाला यश मिळालं नाही, पण फार कमी फरकानं आमचा तिकडे पराभव झाला. पैशाचा वारेमाप वापर झाला, यंत्रणेचा वापर झाला, हा आरोप नाही, सत्य, हे सत्य. Narayan Rane यांचा विजय हा फक्त 48,000 मतांनी झाला. Narayan Rane यांना 4,48,000 मते मिळाली आहेत आणि विनायक राऊत यांना साधारण 4 लाखाच्या वर मत आहेत. याच्यापेक्षा एक जोरदार लढाई काय असू शकते? आपण काय 5-6 लाख मताने जिंकलात कोकणामध्ये एकतर्फी? बोला.
सर, मुख्यमंत्री म्हणतात की फेक नेरेटिव्ह सेट करण्यात आला होता, मोदी हटावचा नारा होता, मोदी हटले नाही, एनजीओ.
अहो, एकनाथ शिंदे हेच फेक आहेत. ज्या राज्याचा मुख्यमंत्री फेक आहे त्याने फेक निरेटिव्हची भाषा करू नये. नरेंद्र मोदी यांनी गेल्या 10 वर्षात फक्त फेक निरेटिव्हच सेट केले आणि गेल्या 2.5 वर्षापासून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या राज्यामध्ये फेक नेरेटिव्ह सेट करत होते, त्याचा पराभव झाला. त्या फेक नेरेटिव्हचा पराभव झाला. Thank you.